RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विनंती एकच की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथील गणित व चित्रकला निदेशक श्री आनंद कतलेवार सर यांचे नवोदित डेव्हलपर आणि त्यांचे अभूतपूर्व इनोव्हेशन आपल्याच ITIमध्ये 2025मध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा फॉलोअप एका मिनिटात. आता ITI प्रशिक्षणार्थ्यांसाठी 100% डिजिटल सिस्टीम आणि या स्टुडंट इन्फॉर्मेशन पोर्टलचे उद्घाटन संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांचे शुभ हस्ते आज दिनांक 22 सप्टेंबर 2025ला घटस्थापनेच्या मुहूर्तावर केले गेले. यामध्ये नवे ITI response collection system, एका क्लिकमध्ये ITI trade स्टुडंटची निवड, शून्य चुका, लाईटनिंग वेग, real time email confirmation, professional government branding, smart analytical dashboard, live employment statistics, trade wise salary data, placement success rate, instant PDF Excel report हे याचे वैशिष्ट्य आहेत. आणि या पोर्टलचे फायदे आहेत की स्टुडंट्स डिजिटल करिअर रेकॉर्ड बनवता येतो, ITI placement data instantly मिळवता येतो आणि ॲडमिन डाटा ड्रिवन डिसिजनसुद्धा आपल्याला याद्वारे घेता येतो. हे या पोर्टलचे फायदे आहेत. आणि मुख्य वैशिष्ट्य या पोर्टलचे की कोणत्याही डिव्हाइसवर काम करता येते आणि 2 मिनटात रिस्पॉन्स सबमिट करता येतो. गव्हर्मेंट ग्रेड सिक्युरिटी, 4500+ स्टुडंटचा ॲन्युअल कवर डाटा रेकॉर्ड होणार आहे. तर अशी ही याची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. मॅन्युअल ते डिजिटल, आपल्या ITIचे फ्युचर आपल्याच हातात. तर स्क्रीनवर दिसत असलेल्या स्टुडंट फॉर्मसाठी QR कोडला स्कॅन करा. ॲडमिन डॅशबोर्डसाठी QR कोडला सुद्धा आपण स्कॅन करून याद्वारे आपल्या ITIचे रेकॉर्ड आपण जतन करू शकता. आपल्याला जेव्हा गरज पडेल तेव्हा त्याद्वारे आपण इन्स्टंट PDF आणि एक्सेल रिपोर्ट बनवू शकता. तर असे हे संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथील गणित व चित्रकला निदेशक आनंद कतलेवार.